नमस्कार, आपलं नाव सांगा.
मी प्राचार्य मारुती भुते, अमरावती.
अमरावती.
हां, मी दीड महिन्यापूर्वी अ, सुरज आवताडे यांच्याकडे आलो होतो आणि त्यावेळेला मी आम्ही पहिल्यांदा ही बघायला आलो होतो की यांची नर्सरी कशी आहे आणि यांच्याकडे रोपं कशी आहेत, ती रोपं आपल्याला ज ज्या अपेक्षित हवे आहेत तसे आहेत की नाही, ते आमची अपेक्षा पूर्ण झाली.
तर तुम्ही मागच्या वेळेस पण आपल्याकडे आला होता.
म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की एक दोन दिवसामध्ये तुम्हाला बुकिंग देतो आणि इथनं परत गेलो तेव्हा आम्ही यांच्याकडनं बुकिंग तिथनं ॲडव्हान्स पाठवून बुकिंग केलं होतं.
हं.
अ, त्यानंतर त्याच दिवशी पण यांनी आम्हाला अ, पूर्वतयारी कशी करायची हे मार्गदर्शन केलं होतं. त्यानुसार आम्ही अ, तिथे पूर्वतयारी आमच्या शेतामध्ये तयारी करून ठेवलेली आणि आज आम्ही इथनं गाडीमध्ये लोड करून सर्व रोपं नेतो आहे. विविध प्रकारचे केशर आंब्याचे जास्तीत आमचा अ, भर अ, केशर आंब्यावर आहे आणि केशरसोबत एक अ, एक दोन पर्सेंट इतर व्हेरायटीचे आंब्यांचे रोपं पण आम्ही घेतले, नारळाचे ब- घेतले. आणि यांनी इथे आज रोप अ, कसं लावायचं खड्ड्यामध्ये, त्यापूर्वी त्याच्यामध्ये कोणती खतं टाकायची, कोणतं अ, उधळी करता किंवा इन्सेक्टिसाईड वगैरे काय टाकायचं, आणि संभाव्य किडी कोणत्या येणार, इथपासून तर रोप लावल्यानंतर किती दिवसांनी किंवा अंदाजे कुठल्या स्टेजवरून त्याचं पहिली कटिंग घ्यायची, त्यानंतर दुसरी कटिंग कशी घ्यायची, तिसरी कटिंग कशी घ्यायची, झाड कुठल्या साईडला झुकलं असेल तर त्याला सरळ करण्याकरता कोणत्या साईडच्या कट घ्यायचे हे मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्या कटवर बुरशी लागू नये किंवा इतर त्याकरता पेस्टिंग कसं करायचं हे पण मार्गदर्शन केलं. आणि पुढे अ, त्याला अ, फळं घेताना क- कोणती काळजी घ्यायची, त्यावेळेला कोणत्या फवारण्या घ्यायच्या आणि विशेष म्हणजे कल्टार कसं यूज करायचं हे पण मार्गदर्शन त्यांनी केलं,
प्रॅक्टिकली प्लॉटमध्ये तुम्हाला ही सर्व माहिती मिळाली.
माहिती दिली.
तर एवढं लांबून तुम्ही आज दुसऱ्यांदा आलाय, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे एवढं लांबून आल्यासारखं चीज झालं नाही?
जेव्हा समाधान जिथे मिळते तिथे माणूस जातो,
बरं,
एवढ्या शॉर्टमध्ये मी सांगतोय.
अं, धन्यवाद. त्यानंतर.